मित्रांनो, पृथ्वीवर एक असा हिमखंड आहे जो आपल्या मुंबईपेक्षा कितीतरी पटीने मोठा आहे आणि सध्या तो समुद्रात वेगाने पुढे सरकत आहे. आता जर का याला वेळेवर नाही थांबवलं तर कल्याणच झालं म्हणून समजा. 1986 मध्ये अंटार्क्टिकाच्या रोने आईस शेल्फ मधून A23a नावाचा एक प्रचंड हिमखंड तुटून खाली पडला. याची लांबी आहे 150 किलोमीटर, रुंदी 48 किलोमीटर, क्षेत्रफळ 4000 चौरस किलोमीटर आणि वजन तब्बल 1 ट्रिलियन टन. गेली 30 वर्ष तो समुद्राच्या तळाशी झोपून होता, पण 2020 नंतर त्याची झोपमोड झाली आणि तो हळूहळू समुद्राच्या प्रवाहाने आणि वाऱ्याने तो उत्तरेकडे सरकू लागला आणि आता 2025 मध्ये तो साऊथ जॉर्जिया नावाच्या बेटाच्या दिशेने वेगाने जात आहे. या बेटावर लाखो पेंग्विन, सील्स आणि वेल्स यांचं घर आहे आणि जर का हा हिमखंड त्याला धडकला तर ते बेट पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ शकतं, ज्यामुळे पूर्ण पेंग्विन कम्युनिटीमध्ये भीतीचं वातावरण आहे. जगभरातील वैज्ञानिक सॅटेलाइट आणि जीपीएस ने A23a वर लक्ष ठेवून आहेत. त्याचबरोबर वैज्ञानिक या हिमखंडाची दिशा चेंज करण्याचा देखील प्लॅन करत आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.